चेहऱ्यावर वांग येते आणि ॲलोपॅथीचे केमिकलयुक्त क्रीम्स वापरून, इतर उपचार करून, घरगुती उपचार करूनही तुम्हाला जर रिझल्ट येत नसतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. नमस्कार, मी डॉक्टर संध्या निरप, Wishwashree super speciality वंध्यत्व निवारण पंचकर्म क्लिनिक वाशी येथून आज आपल्यासोबत चेहऱ्यावर येणारं वांग आणि त्यावर आयुर्वेदामध्ये ह्या उपचार पद्धती सांगितलेली आहे. आयुर्वेदामध्ये पाच लेप सांगितलेले आहेत, त्याबद्दलही माहिती सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. सर्वात आधी आपण वांग हा चेहऱ्यावर काय येते याची आयुर्वेदानुसार कारणे पाहून घेऊया. तर सर्वात पहिलं कारण आहे तर वातदोष. जेव्हा शरीरामध्ये वातदोषांची विकृती वाढते, त्या जेव्हा शरीरामध्ये वातदोष हा वाढतो, विकृत होतो, तेव्हा शरीरावर विशेषतः चेहऱ्यावर काळवंडलेपणा किंवा काळे डाग, ज्याला आपण वांग म्हणतो, हे दिसून येतं. आता वातदोष का वाढत असेल तर प्रत्येक व्यक्तीमध्ये त्याच्या दिनचर्येनुसार तो आहार कुठला घेतो, त्याच्या काय सवयी आहेत, आहार पद्धती काय, परत दिनचर्या काय आहे, त्यानुसार वातदोष विकृत होण्याची कारणे दिसून येतात. तर स्त्रियांमध्ये विशेषतः गर्भाशय संबंधित जेव्हा तक्रारी असतात किंवा गर्भाशय संबंधित काही विकृती झालेल्या असतील, जसे पाळीच्या तक्रारी असतील किंवा अंगावरून पांढरे जाणे असेल किंवा गर्भाशयाला गाठी असणे, तसेच ज्या महिलांच्या डिलिव्हरीमध्ये काही अडचणी असतील किंवा डिलिव्हरी नंतर काही गर्भाशय संबंधित आजार असतील किंवा डिलिव्हरी ही नॉर्मल न होता सिझेरियन होणे किंवा गर्भाशय काढून टाकणे, गर्भाशय निर्हरण शस्त्रक्रिया झालेली आहे अशा. नंबर दोन, पित्तदोषांची तसेच रक्ताची विकृती ही जेव्हा दिसून होते तेव्हा त्वचेच्या विकृती दिसून येते. त्याच्या तिसरं कारण म्हणजे सन एक्सपोजर. जेव्हा व्यक्तीचा संपर्क हा उन्हामध्ये जास्त असतो किंवा त्याचं काम हे उन्हामध्ये असेल त्यावेळेस वांग हे लक्षण विशेषतः दिसून येते. आता ही झाली मुख्य कारणे. आता ह्या व्यतिरिक्तही व्यक्ती परत्वे वेगवेगळी कारणे आपल्याला दिसून येऊ शकतात. आयुर्वेदामध्ये वांग यावर काय उपचार पद्धती सांगितले? नंबर एक, सगळ्यात महत्वाचं म्हणजे रक्तमोक्षण. यामध्ये जेव्हा रक्त हे खराब झालेलं असतं, रक्तामध्ये टॉक्झिन्स जमा झालेले असतात, ते टॉक्झिन्स रक्तमोक्षण ह्या पंचकर्माद्वारे शरीराच्या बाहेर टाकल्या जाते, रक्त हे शुद्ध केलं जाते. त्यामुळे जेव्हा त्यामुळे ज्या ठिकाणी वांग आहे की त्वचेचं वैवर्ण्य आहे अशा ठिकाणी चांगला रक्तपुरवठा होऊन त्वचेचा काळपटपणा हा कमी होतो. नंबर दोन, पोटातून औषधी उपचार सांगितलेले आहे. प्रत्येक रुग्णाचं नाडी परीक्षण करून कुठल्या दोषाच्या विकृतीमुळे तो वांग झालेला आहे ते पाहून त्यानुसार पोटातून औषधी ही दिल्या जाते. आयुर्वेदामध्ये वांगवर कुठले लेप सांगितले आहेत त्याबद्दल आपण माहिती सांगणार आहोत. एक नंबर, वड, पिंपळ आणि उंबर ह्या झाडांची साल किंवा कोवळी पाने किंवा अंकुर घेऊन ह्याचा लेप आपण चेहऱ्यावर लावू शकतो. लेप नंबर दोन, तुरटी, हळद, दारू हळद, वडाचे पिकलेले पान, श्वेतचंदन, रक्तचंदन, लोध्र आणि मंजिष्ठा हे सगळे एकत्र करून याचा लेप आपण चेहऱ्यावर लावू शकतो. लेप नंबर तीन, कमळाची पाने, दारू हळद, बोराचे बी म्हणजे चारोळी यांचा एकत्र लेप करून तोही आपण चेहऱ्याला लावल्यास फायदा होईल. लेप नंबर चार, रक्तचंद रक्तचंदन, मंजिष्ठा, लोध्र तसेच वडाचे अंकुर व मसूर डाळचं पीठ हे सगळं समप्रमाणात घेऊन याचाही लेप चेहऱ्याला लावल्यास खूप चांगल्या प्रकारे फायदा दिसून येतो. लेप नंबर पाच, ज्यांना वांग प्लस पिंपल्स आहेत अशांनी धने पावडर, वेखंड व वडाचे पान आणि वडांचे अंकुर ह्यांचा एकत्र लेप केल्याने पिंपल्स आणि वांग ह्या दोन्हीलाही खूप चांगला फायदा होईल. धन्यवाद.